नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या Breaking News मध्ये.
Tamil Nadu मध्ये एका मोठ्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात माजी AIADMK मंत्री SP Velumani यांचे नाव पुन्हा आरोपी म्हणून समाविष्ट केले आहे. दक्षता आणि लाचलुचपत प्रतिबंधक संचालनालयाने DVAC मद्रास उच्च न्यायालयाला सांगितले की Chennai आणि Coimbatore मध्ये महापालिका करार देण्यातील इंडियन रुपी अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंचवीस शतांश कोटींच्या अनियमितता प्रकरणात वेणुमणी यांना पुन्हा आरोपी करण्यात आले आहे. हा निर्णय Arappor Iyakkam या गैर सरकारी संस्थेने दाखल केलेल्या याचिकेनंतर आला आहे. हे प्रकरण तेव्हा चर्चेत आले जेव्हा दोन हजार बावीसमध्ये मद्रास उच्च न्यायालयाने वेणुमणी यांच्याविरुद्ध दाखल केलेला एफ I R रद्द केला होता. परंतु न्यायालयाने डीव्हीएसीला नवीन पुरावे मिळाल्यास वेणुमणी यांना पुन्हा आरोपी करण्याची सूट दिली होती. डीव्हीएसीने आता न्यायालयात एक नवीन प्रतिज्ञापत्र दाखल केले आहे, ज्यात वेणुमणी यांच्याविरुद्ध नवीन आणि महत्त्वाचे पुरावे असल्याचा दावा केला आहे. डीव्हीएसीची ही कारवाई विधानसभा अध्यक्ष एम अप्पावू यांनी बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वेणुमणी यांच्यावर खटला चालवण्यास परवानगी दिल्यानंतर झाली. या प्रकरणाची पुढील सुनावणी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे.